वय वर्षे 0 ते 6 मधील आपलं मूल मोबाईलचा अतिवापर करतंय, आपलं मूल चिडचिड करतंय, आपलं मूल मोबाईलमुळं अभ्यास करीत नाही, आपलं मूल मोबाईलसाठी लोळण घेणं, रडणं, भिंतीला डोकं आपटणं असं काय करतंय? मोबाईल वापरामुळे आपल्या मुलाचे डोळे तिरळे होत आहेत, आपल्या मुलाचे डोळे लाल होत आहेत, आपलं मूल जेवताना, दिवसभर किंवा झोपताना मोबाईलशिवाय राहत नाही. मोबाईलमुळं आपलं मूल एकलकोंडे झालंय. काळजी करू नका, आपण याचा अभ्यास करून यावर काही उपाय शोधूयात आणि पुन्हा आपलं मूल कसं सुदृढ होईल, आपल्याला हवं तसं होईल, याचे काही पर्याय शोधूयात. नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सुभाष राऊत. आज आपण मोबाईल मुलांचं बालपण गिळतोय हा विषय घेऊन आलेलो आहोत, ज्याची सर्वच पालकांना चिंता उडून आलेली आहे. की चिंता केवळ तुम्हा आम्हालाच नाही, तर संपूर्ण जगभर हा अतिशय चिंतेचा विषय झालेला आहे. साधारणतः वय वर्षे 0 ते 6 हा जो वयोगट आहे हा अतिशय सेन्सिटिव्ह असतो आणि या वयामध्ये मुलांवर चांगले संस्कार होणं हे कोणत्याही पालकाला व्हावेस असं वाटत असतं, परंतु होतं नेमकं वेगळंच. पण तत्पूर्वी पालकांनी ही गोष्ट क्लिअर कट समजून घेणं गरजेचं आहे की हे आहे 5G generation. तुमचा माझा जन्म हा लँडलाईनच्या जमान्यातला आहे, त्यामुळं लँडलाईनचा हा स्लो जमाना आणि हा 5Gचा फास्ट जमाना यात खूप फरक आहे. त्यामुळं हे 5Gच्या जनरेशनचे मुलं हे फार सेन्सिटिव्ह आहेत, फास्ट आहेत, त्यांना सर्व स्पीडली पाहिजे असतं आणि त्यामुळं त्यांच्या रिक्वायरमेंट्स आणि आपल्या अपेक्षा ह्याचा ताळमेळ घालणं गरजेचं आहे. आणि नेमकं होतं काय आहे की पालकांना वाटतं मुलं मोबाईलचा अतिवापर करतायत, अभ्यास करत नाहीत, खेळत नाहीत, चार सोबत मिसळत नाहीत, ह्या अनेक समस्या आहेत. ह्या समस्येचं करायचं काय ही चिंता सर्वत्र भेडसावत आहे आणि ही चिंता सर्वत्र असल्यामुळं जगभरामध्ये अनेक विद्यापीठं याच्यावर संशोधन करत आहेत, रिसर्च करत आहेत. फॉर एक्झाम्पल, एक अमेरिकन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्स या संस्थेनं संशोधन करून हे जगाला सांगितलं आहे की वय वर्षे 0 ते 2 या मुलांना मोबाईल देणं धोक्याचं आहे, त्यांना मोबाईल देऊ नका. त्यानंतर वय वर्षे 2 ते 5 दरम्यानच्या मुलांना मोबाईल दिलाही तर जास्तीत जास्त 1 तास मोबाईल द्या, अन्यथा त्याचे दुष्परिणाम होतात, हे त्या संस्थेचं कन्क्लुजन आहे. त्यानंतर डेन्मार्क विद्यापीठाने देखील संशोधन केलेलं आहे आणि त्या संशोधनामध्ये सांगितलेलं आहे की मुलं चिडचिड का करतात, मुलं मोबाईलला खिळून का राहतात. तर त्याचं त्यांनी ते रिसर्च करताना अनेक स्त्रिया, ज्या स्त्रिया प्रेग्नंट आहेत, त्या स्त्रियांचा अभ्यास केला आणि त्यामध्ये ज्या स्त्रिया प्रेग्नंट असताना मोबाईलचा अतिवापर करतात आणि डिलिव्हरी नंतर देखील त्या मोबाईलचा पुन्हा अतिवापर करतात, अशा स्त्रियांचे मुलं हे वेगळ्या पद्धतीचे वागतात. ते हायपर सेन्सिटिव्ह असतात आणि त्यांच्या वागण्या बोलण्यात, वर्तणुकीमध्ये एक समस्याग्रस्तपणा दिसतो आणि त्यामुळं या मुलांचं वागणं बोलणं इतरांपेक्षा वेगळं असतं. हे त्या संस्थेचं संशोधन आहे. त्यानंतर साधारणतः आपण जगभर कोणत्याही डॉक्टरांना विचारलं तर बालरोग तज्ज्ञ जे असतात त्यांचं ऑब्झर्वेशन हे आहे की वय वर्षे 0 ते 6 दरम्यान जर एखादं मूल मोबाईलचा अतिवापर करत असेल तर त्या मुलाचे डोळे थोडेसे तिरळे होणं, डोळे कोरडे पडणं किंवा त्याची स्मरणशक्ती क्षीण होणं, एकंदरीतच त्या मोबाईलचा अतिवापर त्याच्या रेटिनावर, डोळ्याचा जो रेटिना असतो त्याच्यावर, आणि रेटिना हा मेंदूला कनेक्ट असतो, तो मेंदूवर, म्हणजे एकंदरीतच हा मोबाईलचा वापर हा डोळे, रेटिना आणि मेंदू यासाठी घातक आहे, हे अनेक बालतज्ञांचं मत आहे. त्यामुळं हे मत लक्षात घेता आपण आपल्या मुलाला ट्रीट कसं करायचं हे समजून घेतलं पाहिजे. मुलं 5G जनरेशनचे आहेत, त्यामुळं त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आपल्याला बदललं पाहिजे. म्हणजे जनरेशन गॅप न होऊ देता त्यांची रिक्वायरमेंट काय आहे आणि आपल्या अपेक्षा काय आहे याचा ताळमेळ कसा घालता येईल हा प्रयत्न केला गेला पाहिजे. म्हणून पहिल्यांदा आपण समस्या काय आहे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे केवळ मुलांना दोष देऊन समस्या हल होत नाही, तर समस्या ही दोन्ही बाजून असते. आणि त्यामुळं पहिल्यांदा समस्या ही आहे की आपण सर्व जाणतो की मूल म्हणजे प्रेग्नन्सी पासून डिलिव्हरी, त्यानंतर 0 ते 6 या दरम्यान हे मूल आईच्या संपर्कात जास्त असतं. आणि हे सर्व श्रुत आहे की आईच मुलाची पहिली गुरु असते. साधारणतः आईच्या ऍक्शन्स, रिॲक्शन्स, वागणं, बोलणं, सर्व गोष्टी त्यातले 80% संस्कार हे मुलावर होतात. म्हणजे आईचं वागणं, बोलणं सारं हे जे आहे त्यातलं 80% मुलं अनुकरण करतात. मग एखादी आई जर स्वयंपाक करताना मोबाईल लावून स्वयंपाक करत असेल, एखादा व्हिडिओ असेल, सिरियल असेल, गाणे असतील किंवा रेसिपी असेल, हे पाहून स्वयंपाक करत असेल, किंवा एखादी आई भांडे घासताना स्वयंपाक पाहते. काय काय स्त्रिया म्हणजे मोबाईलचा इतका वापर करतात की मुलं पाहतात. खरं म्हणजे वयवर्षे 0 ते 6 दरम्यान मुलाला आईनं जास्त वेळ देणं गरजेचं असतं. आणि असं न करता जर त्या आयांचं लक्ष मोबाईलवर जास्त असेल तर मुलं कळत न कळत आईसारखंच वागतात आणि त्यामुळं हे टाळणं गरजेचं आहे.
ही समस्या झाली. त्यानंतर मुलाच्या आईसोबत वडिलांनी देखील ड्युटी आल्यानंतर हातपाय धुतल्याबरोबर मुलाला उचलून घेणे, त्याचा लाड करणे, त्याला वेळ देणे हे गरजेचं आहे. नाही तर मग वडील सुद्धा आल्याबरोबर बॅग बाजूला टाकून जर मोबाईल पाहत असतील, त्या मुलाचे आजी आजोबा तेच करत असतील, भाऊ किंवा घरात कोणी असतील ते ते जर असंच करत असतील, तर काय होतं, स्वाभाविकरित्या मुलाला वाटतं की हा मोबाईल फार महत्वाचा आहे. आई जर मॅक्सिमम वेळ मोबाईलला देते, वडील मोबाईलला वेळ देतात आणि लहान असताना आपण काय करतो, प्रेमापोटी मुलाला कानाला फोन लावतो किंवा नातेवाईकाला ऐकवतो, आमचा मुलगा बोलतो, आमचा मुलगा रडतो, आमचा मुलगा फोनवर बोलतो, हे कौतुक म्हणून आपण करतो. पण हे वारंवार वारंवार त्याला आपण त्याचं कुतूहल म्हणून केलेल्या गोष्टी ज्या आहेत त्याची सवय बनते आणि मग त्याला असं वाटतं की हा मोबाईल खूप महत्वाची गोष्ट आहे आणि म्हणून तो देखील त्या मोबाईलकडे वळतो. आता आपण पाहतोय मुलांना आजकाल ग्राउंडवर जाऊन खेळण्यापेक्षा मोबाईलमध्ये रमणं अधिक आवडते आणि मोबाईल ते इतक्या जवळ वापरतात, स्क्रीन त्याचं डिस्टन्स फार कमी असतं. परिणाम काय होतं, त्या मोबाईलचा ब्लू लाईट जो आहे तो डोळ्यावर परिणाम करतो. मग डोळे जळजळ करणं असेल, लाल पडणं असेल किंवा मग अतिवापरानं डोळे तिरळे पण होतात, पण हे अतिवापरानं होतात तेव्हा. आणि हे मुलांचं कसं असतं, हे छोटे मुलं जे आहेत यांची स्किन असेल, डोळे असतील किंवा साऱ्या गोष्टी फार नाजूक असतात. त्यामुळं याचे जे हे वेव्ज आहेत हे डोळ्यावर परिणाम करतात, मनावर परिणाम करतात, मेंदूवर परिणाम करतात आणि त्यामुळं मुलांना शक्यतो मोबाईलपासून दूर ठेवता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. खरं म्हणजे काय आहे, हे छोटे मुलं जे असतात यांच्यामध्ये एनर्जी खूप असते आणि त्यांचं 0 ते 6 हे वयोगट असं आहे की या वयोगटामध्ये मुलांची मेंदूची वाढ फार झपाट्याने होते, शरीराची वाढ देखील झपाट्याने होते आणि मुलांना ते कुतूहल असतं की हे कसं, ते कसं, ते अनेक प्रश्न विचारतात. आणि मग काय होतं, मुलगा प्रत्येक गोष्टीला हे कसं, ते कसं, नको ते प्रश्न विचारतो. मग आईला काम असतं, आई चिडचिड बनते, आई काय करते, याला सारे उत्तर देण्यापेक्षा मोबाईल घे बस, आणि मुलगा मग चुप होतो, शांत होतो. आणि मग ते हळूहळू त्याची सवय लागते आणि सवय लागल्यानंतर जर आपण म्हटलं मोबाईल वापरू नको तर त्यांना ते आवडत नाही आणि त्यामुळे काय होतं, मुलांची एनर्जी आहे ती आपण मारत असतो. खरं म्हणजे छोट्या मुलांमध्ये खूप एनर्जी असते. तुम्ही पहा घरामध्ये, म्हणजे आपण लहान असताना मोबाईल नव्हताच, आपण काय करायचो, ह्या झाडाचं पान तोड, त्याला लात मार, कुत्र्याला हाकल, म्हणजे अनेक गोष्टी आपण करायचो. म्हणजे शांत बसणे नाहीच हा त्या मुलांचा स्वभाव असतो, कारण त्यांच्यामध्ये निसर्गानं प्रदान केलेली ही एनर्जी असते आणि त्यामुळं हे मुलं काय करतात, कंटिन्युअस बिझी असतात. पण आता मोबाईल आल्यामुळे काय झालेलं आहे, कुणाशी भांडण नाही, बाहेर जाणे नाही, चार बोलणे नाही, जोक नाही, काहीच नाही, फक्त मोबाईल घेणे, कोपऱ्यामध्ये बसणे आणि बस. बरं, ते मोबाईल पाहत असताना त्यांना मच्छर चावतायत, किंवा काही अजून काही त्रासदायक होते का, त्याच्यात त्याचं अजिबात लक्ष नसतं. याचं कारण काय आहे? मुलं त्या मोबाईलशी इतके एकरूप झालेले असतात की त्यांना आपण कुठं बसलो, काय करतो याचं भान नसतं. अनेक वेळेला अंगावर बसणारे किडे मकोडे जे असतात ते त्यांना त्रास देतात, पण त्यांना ते हाकलत पण नाहीत. याचं कारण का, तर हे मुलं गेम खेळत असताना त्यात जी मारामारी असते, बरं ते मारामारी करत असताना त्यातले जे हे असतात कॅरेक्टर्स, ते बंदुकीनं मारतात, पळापळी करतात, ॲक्शन करतात, बॉम्ब टाकतात, तलवारीनं शस्त्रानं मारामारी करतात. तर हे करत असताना नॅचरली मुलाची मानसिकता जी आहे ती देखील तशीच बनते आणि ते मुलं काय करतात, ते देखील अग्रेसिव्ह बनतात. त्यांच्या शरीरामध्ये डोपामाइन रिलीज होतं. म्हणजे काय, ज्या गोष्टीचा आपल्याला आनंद मिळतो ते आनंद देणारं केमिकल ते रिलीज होतं आणि मुलं त्याच्याशी एकरूप होतात. आणि ते एकरूप झाल्यामुळं आजूबाजूला काय चाललंय त्याला भान नसतं. आणि ते गेम्स पाहत असताना किंवा रील्स पाहत असताना त्यांना त्या रील्सशी एकरूप झाल्यामुळं तो त्यात आनंद मिळत असतो. अशा वेळेला जर आईनं वडिलांना त्यांना रोखलं, थांबवलं, मोबाईल पाहू नको म्हटलं, तर त्यांना प्रचंड राग येतो. म्हणजे जन्मदाते आईवडील देखील त्याला दुश्मन वाटायला लागतात. याचं कारण का की शरीरामध्ये तेच डोपामाइन रिलीज होतं ज्याच्यामुळे आनंद मिळतो आणि बाहेरची सूचना किंवा मध्ये टोकणं हे त्यांना आवडत नाही. म्हणून मुलं जे चंचल असतात, एनर्जी न परिपूर्ण असतात, त्या मुलांची एनर्जी जी आहे ती तर तुम्हाला कुठेतरी वापरावं लागेल. कारण एनर्जी जर शरीरामध्ये आहे तिला आउटलेट द्यायलाच लागेल. मग तो आउटलेट देत असताना मोबाईल न देता किंवा मोबाईल खेळू नको असं न म्हणता त्याला जर इझिली खेळण्यासारखे खेळणे, मग ती तीन चाकी सायकल असेल, बॅटबॉल असेल, दोरी असेल किंवा मग ते रिंगण असतील, काही ना काही त्यांना द्या, जेणेकरून ते मुलं त्यात रमले पाहिजे, खेळले पाहिजे, त्यांच्या शरीराच्या हालचाली झाल्या पाहिजे. कारण त्यांना एनर्जी तर वेस्ट करणंच आहे. मग ती एनर्जी जर मोबाईलमध्ये गेली तर मोबाईल त्या मुलांचं बालपणच गिळतो आहे, ही समस्या पण निर्माण होत आहे. आणि त्यामुळं आपण त्यांना खेळू द्या, त्यांना इझिली अवेलेबल सुरू करून द्या. आणि आता आपण लहान असताना आपले आजी आजोबा आपल्यासाठी घोडा बनायचे, घोडा घोडा खेळायचो आपण. आता मुलांना घोडा खेळवणारे आजी आजोबा नाहीत, असतील तर आनंदाची गोष्ट आहे, पण आजी आजोबा नाहीत, पण त्या पालकांचं कर्तव्य आहे त्यांच्यासाठी किंवा त्यांना मोबाईल न गिळू नये, मोबाईलनं त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करू नये असं वाटत असेल तर आपण पालकांनी त्यांचा घोडा बनलं पाहिजे, त्यांच्यासोबत खेळलं पाहिजे, त्यांना वेळ दिला पाहिजे. आणि विशेष करून आई वडील जे कोणी घरात मोठे लोक आहेत त्या लोकांनी स्वतः मोबाईलचा वापर हा मर्यादित स्वरूपात केला पाहिजे. आपण मुलांना मोबाईल घेऊ नको आपण म्हणायचं आणि आपण मोबाईल पाहायचा, तर हे कॉन्ट्रावर्शियल आहे. मुलं जेव्हा मोबाईल पाहतात, आपण जेव्हा हिसकतो तर हिसकणे हा पर्याय नाही. मुलांनी त्या स्थितीला पोहोचूच नये यासाठी प्रिकॉशन म्हणून आईनी प्रेग्नन्सी पासून ते डिलिव्हरी, डिलिव्हरी नंतर संगोपन, सर्व गोष्टीमध्ये स्वतःवर जर कंट्रोल ठेवलो तर मुलांवर देखील कंट्रोल राहू शकतं. आणि त्यामुळं म्हणजे सारे दोष मुलांना देऊन मोकळं होणं हा पर्याय नाही. तर आपण यात कुठे चुकतोय याचं अनालिसिस केलं गेलं पाहिजे. एक बाजू आपली आहे, एक बाजू मुलांची आहे. पण मुलांची पाचव्या जनरेशनची रिक्वायरमेंट काय आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्यामुळं मुलं अति मोबाईल पाहत असतील तर साधारणतः मुलं मोबाईलमध्ये काय पाहतात? रील्स स्क्रोल करणं किंवा गेम्स खेळणं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ज्या सहज उपलब्ध होतात त्या. आपण त्यांना मोबाईल पूर्णपणे बंद नाही करू शकत, ही सत्यस्थिती आहे. मग किमान त्यांना पर्याय म्हणून हे या मोबाईलमधले गेम्स डिलीट करणे, रील्स किंवा गेम्स हे न पाहू देणे आणि त्याला पर्याय म्हणून त्यांना मोटिवेशनल व्हिडिओ दाखवणे, शैक्षणिक एज्युकेशनल व्हिडिओ दाखवणे, जेणेकरून त्यांना सांगणे की बाबा चला, तुला एक तास मोबाईल पाहता येईल, परंतु त्यात तुला हे तुझ्या स्कूलचे एज्युकेशनल व्हिडिओ किंवा प्ले ग्रुपचे काही व्हिडिओ ते पाहता येतील. मग रील्स आणि गेम्स डिलीट केले तर काही प्रमाणामध्ये मुलांचं त्या मोबाईलविषयीचं आकर्षण कमी होईल. तुम्हाला आठवत असेल की मागे एक व्हिडिओ खूप गाजला होता की एका शाळेने काय केलं होतं, हे जे KG 1चे, KG 2चे मुलं आहेत, यांच्या पालकांच्या तक्रारी होत्या की आमचे मुलं खूप मोबाईल पाहतात, आमचं ऐकत नाहीत, एक म्हणजे आता अतिशय हट्टीप्रमाणे वागतात, काय करायचं? तर त्या शाळेला प्रयोग केला होता की शेकडो मुलं KG 1, KG 2चे फर्स्ट स्टँडर्डपर्यंतचे उभे केले प्रेयरला आणि त्या ठिकाणी एका मॅडमनं एक नाटक म्हणून असं केलं की मोबाईल पाहता पाहता मॅडमचा डोळा फुटला आणि एका डोळ्यातनं ब्लड खाली वाहतंय आणि त्या मॅडम रडत रडत मुलांसमोर आल्या आणि माईकमध्ये अनाउन्समेंट करून सांगितलं की मोबाईल मॅडम पाहत होत्या, मॅडमचा डोळा फुटला, एका डोळ्यातनं रक्त वाहते. तर मुलं पाहत होते, मुलांना फार ते आश्चर्य वाटलं, अरे बापरे, मॅडम, मॅमचा डोळ्यात रक्त वाहते मोबाईल पाहिल्यामुळं. तर मुलं परेशान झाले की म्हणजे मोबाईलच्या वापरामुळे असं होते. आणि त्यानंतर एका टीचरनं एक मोबाईल घेतला आणि या मुलाला, त्या मुलाला विचारलं, तुला मोबाईल पाहायचं का, तुला पाहायचं का, तुला पाहायचं का? तर मुलं मागे सरत होते, नाही नाही नाही, आम्हाला नाही पाहायचं, आम्हाला नाही पाहायचं. म्हणजे काही प्रयोग तर करावे लागतील ना की मुलांच्या डोक्यातनं मोबाईलचं फॅड काढायचं असेल तर काही प्रयोग केले जातात. काही शाळेत शिक्षक चांगले प्रयोग करतात जेणेकरून मुलांना ते पटेल. एका आईने देखील त्यांचा जो मुलगा आहे छोटासा, 3-3.5 वर्षाचा, तो काही ऐकत नसे. त्याला जेवताना, बसताना, उठताना सर्वत्र मोबाईलशिवाय तो काही करत नसे. त्याच्या आईनं काय केलं, त्याला खूप समजावून सांगितलं, पण मुलगा काय ऐकायला तयार नव्हता. मग त्यांनी काय केलं असेल, रात्री झोपताना मुलाच्या डोळ्याला थोडासा काजळ लावला छोटा मुलगा होता, झोपला तो, त्याला काजळ लावला आणि झोपण्यापूर्वी त्याला सांगितलं होतं की या मोबाईलच्या वापरामुळं डोळे काळे पडतात, मग डोळे आंधळे होतात, त्याचे दुष्परिणाम सांगितले. आणि झोपल्यानंतर ते काजळ लावला. मुलगा सकाळी उठला, उठल्यानंतर त्यांना स्वाभाविकपणानं डोळे चोळले. डोळे चोळल्यानंतर त्याचा तो काजळ होता तो सगळा डोळ्यांना पसरला, त्या तोंड असं काळं झालं आणि आई वडील ते दुरून पाहत होते, त्याची रिॲक्शन काय. जेव्हा ते मूल झोपेतून उठलं, उठल्यानंतर ते गेलं आरशासमोर. आरशासमोर ते जेव्हा पाहते त्याचा चेहरा, तर त्याचा कसा काळवंडलेला. तो जो मुलगा आहे तो इतक्या जोरात ओरडायला लागला, आई आई आई, हे काय झालं, हे काय झालं म्हणून. आता अर्थात हे सगळं प्रँक होतं किंवा हे मुद्दाम केलं होतं त्या मुलाच्या मनामध्ये मोबाईल विषयी जे काही आकर्षण ते कमी व्हावं म्हणून. तर त्या मुलानं आरशासमोर जाऊन जेव्हा पाहिलं तर तो खूप घाबरला आणि मग आईनं वडिलांनी त्याला एक नाटक म्हणून डॉक्टरकडे नेलं. डॉक्टरनी पण त्याला काउन्सिलिंग केलं आणि सांगितलं की मोबाईल वापरू नको, अन्यथा तू आंधळा होशील. आणि मग तेव्हापासून तो प्रयोग सक्सेस झाला. म्हणजे काय आहे, पालकांच्या मनामध्ये ही जी समस्या आहे, त्या समस्येनं इतकं मोठं घर केलं की त्याचं उत्तर कसं शोधायचं, आणि ही समस्या सर्वांनाच पडलेली आहे. तेव्हा प्रत्येक जण आपल्या परिणामाचं उत्तर शोधतंय, परंतु आपण पालक म्हणून आपलं काही चुकतंय का हे पाहणं फार महत्वाचं आहे. कारण सारा दोष मुलाला देऊन चालणार नाही. तर हे करत असताना तुम्ही एक ऑब्झर्व करा, आजची पिढी, तुमची माझी पिढी जी आहे की नाही, ती मुलांनी एक पेन मागितली तर आपण त्यांना 5-6 पेन आणून देतो. त्यांनी एक ड्रेस मागितला, आपण 2 आणून देतो. काही पण चॉकलेट 1-2 मागितलं, आपण डबाच आणून देतो. मला म्हणायचं, ही चूक आपली नाही का? मुलाची रिक्वायरमेंट 2 चॉकलेटची, तुम्ही डबा देताय. त्यांनी एक पेन्सिल मागितली, तुम्ही 6 देताय. ही चूक तुमची माझी नाही का? मला म्हणायचं, तुम्ही आम्ही लहान असताना आपण जेव्हा वडिलाला काही मागायचो त्यावेळेला आपल्याला ते ताबडतोब मिळायचं का? नक्कीच नाही. ती वस्तू मिळण्यासाठी आपण 1 दिवस, 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस, कधी कधी भेटायचीच नाही. तरीही आपण जगलोच ना, मोठं झालोच ना. मग आपण मुलांना हे अतिप्रेमापोटी, काही काही पालकांचं याचं समर्थन कसं असतं, नाही नाही नाही, मी लहान असताना मला काहीच भेटलं नाही, माझ्या मुलाला भेटलं पाहिजे. प्रेम मान्य आहे हो, पण संस्कार, संस्काराचं काय? तुम्ही मुलाला मागणी करण्याच्या अगोदर पुरवठा करत आहात. मार्केटचा डिमांड रेशिओ माहिती आहे ना, डिमांड सप्लायचा? मागणी मार्केटला नाही, तुम्ही सप्लाय करतात, कसं काय चालेल? मुलांना एखादी वस्तू द्यायची जरूर द्या, परंतु देत असताना त्या मुलाला त्याचं महत्व कळू द्या. एखादी वस्तू मागल्याबरोबर देऊ नका. एखाद्या त्याच्या मित्राकडं चांगला पेन आहे 20 रुपयाचा, तो आल्याबरोबर तुम्हाला मागणार, तुम्ही लगेच त्याला आणून देऊ नका. त्याला वाट पाहू द्या, 1 दिवस, 2 दिवस, 4 दिवस, त्याला कल्पना करू द्या.
की माझ्या मित्राकडे मोबाईल, ती पेन आहे, मलाही पाहिजे. त्याला स्वप्न पडू द्या, त्याला वाटू द्यायचं महत्व काय ते. आणि मग तुम्ही त्याला सांगा की चल तू अभ्यास कर, चल तू खेळ, चल तू हे कर, ते कर. पॉझिटिव्हपणानं त्याला ट्रीट करा, त्याला थोडंसं आमिष दिल्यासारखं करा. आणि ते केल्यानंतर त्याला रिवॉर्ड म्हणून तिथून पेन द्या आणि एकच द्या, सहा देऊ नका. नाहीतर मुलाला काय वाटेल, हे सगळं इझिली भेटतं. आणि जीही गोष्ट इझिली मिळते त्या इझिली मिळालेल्या गोष्टीचं महत्व अजिबात नसतं. आणि त्यामुळेच पालकांनी देखील अतिप्रेमाचा वर्षाव न करता प्रेम लिमिटेड केलं पाहिजे. नाही तर होतं काय, मुलांना नाही ऐकायची सवयच राहत नाही, कारण मुलांमध्ये संयम संपलाय. त्यांना ताबडतोब इन्स्टंट सारं पाहिजे, इन्स्टंट पाहिजे असतं. आई हे पाहिजे, ओके, ते पाहिजे, ओके. तुम्हाला आठवत असेल, आपण लहान असताना पुरणपोळी खायची म्हटल्यानंतर आपण पुरणपोळीचं स्वप्न पाहायचो, स्वप्न की आता नागपंचमी आली, आता पोळा आला, आई आपली गव्हाचं पीठ, गूळ, जे काय असेल ते जमवून पुरणपोळी करेल, मग आपण खाऊ. त्याची पण वाट पाहायचो, आपल्या डोळ्यात पाणी सुटायचं. आता मुलांना असं होते का? म्हणजे एखादी वस्तू खाण्याचं स्वप्न पडतंय का? नाही. त्यांनी मागितल्याबरोबर पिझ्झा, पिझ्झा हजर, बर्गर, बर्गर हजर आपण करतोय. त्यामुळे त्या मुलांना याचं महत्व कळत नाही. त्यांना याची वाट पाहू द्या. आणि एखादा मुलगा फारच हट्टीपणा करू लागला, मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, तर कृपा करून पालक म्हणून मीही पालक आहे, मी तुम्हाला विनंती करतो की मुलांच्या साऱ्या डिमांड्स पूर्ण करू नका, अन्यथा हेच मुलं उद्या तुम्हाला ब्लॅकमेल करतील. मुलं काय करतात, नव्या नव्या ट्रिक्स, वडिलांनी जर काही दिलं नाही तर मग आईकडं, आणि आईने काही दिलं नाही, दोघांनी मिळून काही जायचं ठरवलं नाही, तर मग मुलं भिंतीला डोकं मारणं असेल, लोळून घेणं असेल किंवा पुस्तक फाडणं असेल, भांडे फेकणं असेल, हे प्रयोग करतात. जर त्याच्या त्या आत्ताईपणामुळं तुम्ही जर माघार घेतलीत आणि त्याची डिमांड पूर्ण केली तर त्याची ती सवय बनते आणि तो नेहमी नेहमी हेच करेल. तेव्हा अशा वेळेला तुम्ही त्याच्या हट्टापुढे झुकायचं नाही. त्याला बिलकुल रागून म्हणा, गरज पडली तर दोन धपाटे देऊन म्हणा, पण त्याला ते सांगा हे जो चुकीचं आहे. त्याला चुकीला चूक आहे हे आपण जर सिद्ध करून दिलं नाही तर त्याला आपली चूक देखील बरोबर आहे असं वाटेल आणि त्यातला संयम संपेल. खरं म्हणजे या पिढीमध्ये संयम नाही, तो संयम आपण त्यांना शिकवणं गरजेचं आहे. एकदा संयम शिकला की मुलं आपोआपच वडील काय म्हणतात, आई काय म्हणते हे शिकतील.